चंद्रपूर.
साईबाबांच्या 107व्या पुण्यतिथीनिमित्त भव्य उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. आजपासून मंगलमय वातावरणात उत्सवाला सुरुवात करण्यात आली असून 4 दिवस पारंपरिक कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आलंय. यावेळी साई मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई आणि फुलांची आरास करण्यात आली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांनी.
साईबाबांचा 107वा पुण्यतिथी उत्सव अर्थात विजयादशमीचा उत्सव शिर्डीमध्ये साजरा केला जातोय आणि आजपासून या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. साई मंदिर परिसर अतिशय सुंदर अशा फुलांनी, विद्युत रोषणाईने सजलेला आहे आणि असंख्य भाविक आजपासूनच या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी शिर्डीमध्ये दाखल होत आहेत. साईबाबा संस्थानने देखील या उत्सवाची जय्यत तयारी केलेली आहे आणि भक्तांच्या ज्या सगळ्या सुविधा असेल यासाठी साईबाबा संस्थान सज्ज झालेला आहे. आज सकाळपासून कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीकर आपल्या सोबत आहेत. सर, काय उत्साह आहे आणि कशा पद्धतीने तयारी आहे, कसा हा 3 दिवस 4 दिवस उत्सव साजरा होतोय?
बाबांनी 15 ऑक्टोबर 1918 रोजी महासमाधी घेतली. त्यानंतर प्रत्येक वर्षी जे साईबाबा संस्थानच्या वतीने हा महासमाधी दिवस जो आहे तो साजरा केला जातो. हे जे आहे 107 वर्ष जे आहे उत्सवाचं साजरं होत आहे. 4 दिवसाचा हा उत्सव आहे आणि सकाळी जे आहे ते काकड आरतीनंतर बाबांची पोथी, त्याचप्रमाणे बाबांचे प्रतिमेची शोभायात्रा काढण्यात आलेली होती आणि त्यानंतर जे आहे ते द्वारकामाईमध्ये जे आहे ते अखंड साई चरित्र पारायणाला सुरुवात झालेली आहे. उद्या उत्सवाचा मुख्य दिवस आहे. सकाळी बाबांच्या प्रतिमेची मिरवणूक झाल्यानंतर जे आहे ते भिक्षाजोळीचा कार्यक्रम होईल. त्यानंतर 10:30 ते 12च्या दरम्यान जो आहे तो आराधना विधी होईल. त्यानंतर स्वादिष्ट भोजनाची व्यवस्था जी आहे, आराधना विधीतले सर्व पदार्थ जे आहेत ते साई प्रसादालयामध्ये भक्तांसाठी जे आहेत ते भोजनासाठी ठेवण्यात आलेले आहेत.
कशा पद्धतीने भाविकांची व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्यांचा रहिवास असेल, सुरक्षा असेल किंवा ही सगळी कशी काळजी संस्थांकडून घेतली?
या 4 दिवसीय उत्सवामध्ये जवळपास 2.5 ते 3 लाख भाविक जे आहेत ते दर्शनासाठी येण्याची शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या भक्ताचं जी त्याची राहण्याची व्यवस्था, त्याची दर्शनाची व्यवस्था, त्याच्या प्रसाद भोजनाची व्यवस्था जी आहे आणि त्याच्या सुरक्षिततेची सर्व व्यवस्था जी आहे ती साईबाबा संस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे. प्रसादालयामध्ये प्रत्येक दिवशी जे 4 दिवसाचा कार्यक्रम आहे, प्रत्येक दिवशी जे आहे ते वेगवेगळा मेनू जो आहे प्रसाद भोजनामध्ये वेगवेगळा मेनू आणि वेगवेगळे सीट्स जे आहेत ते प्रत्येक दिवशी ठेवण्यात आलेले आहेत.
नक्कीच आपण बघितलं तर कुठेतरी मोठा उत्साह शिर्डीमध्ये बघायला मिळतोय आणि 4 दिवस पारंपरिक पद्धतीनं हा जो उत्सव आहे तो साजरा केला जातोय. आज सकाळी उत्सवाला सुरुवात झालेली आहे. दिवसभर विविध कार्यक्रम आहेत. उद्या उत्सवाचा विजयादशमीचा मुख्य दिवस आहे. या दिवशी आलेल्या सगळ्या साई भक्तांना दर्शन मिळावं यासाठी मंदिर देखील रात्रभर खुले राहणार आहे आणि आलेल्या भाविकांची व्यवस्था करण्यासाठी साईबाबा संस्थान देखील सज्ज झालेलं आहे. Harish Dimote, News 18 Lokmat, Shirdi, Ahilyanagar.
बातमीपत्र.